Mumbai Tak brought to you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मुंबई तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये मी अनुजा आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज दिवसभरामध्ये अगदी थोडक्याच महाराष्ट्रातल्या काही राजकीय घडामोडी आहेत त्याबद्दल जाणून घेणार आहोत. काही घडामोडी तर अगदी आपण एखाद दुसऱ्या शब्द म्हणजे वाक्यांमध्ये आटपू शकतो इतक्या त्या मर्यादित आहेत, पण अर्थात त्या सांगायला हव्या कारण की त्या काल परवातल्या काही घडामोडींचे अपडेट्स आहेत. सो अपडेट सुद्धा समजून घेणार आहोत. आणि जसं आपण आपल्या टायटलमध्ये म्हटलेलं आहे त्या पद्धतीने शिंदेंना तो नेमका झटका काय मिळालेला आहे आणि त्याच्यानंतर त्यांनी दिल्ली दौरा अचानक रद्द केलेला आहे, तो दौरा सुद्धा नेमका कशा संदर्भात होता त्याही बद्दलची माहिती आहे. आणि दुसरीकडे निवडणुका आता आटोपलेल्या आहेत, होऊ घातलेल्या महापालिका निवडणुका आहेत किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, या दरम्यानच महायुतीचा नेमका कशासाठीचा फॉर्म्युला ठरलेला आहे, जो फॉर्म्युला आम्ही तुम्हाला स्क्रीनवर तर दाखवलेला आहेच, पण आता तो इथे बातमीमध्ये सुद्धा समजून घ्यायचा आहे की तो कशा संदर्भातला आहे आणि त्या फॉर्म्युलानुसार कुणाकडे नेमकं काय जाणार आहे. सो त्याबद्दल सुद्धा माहिती आपण जाणून घेऊया. याबद्दलच्या तुमचे मतं सुद्धा, प्रतिक्रिया सुद्धा तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये मांडू शकता. सुरुवात करूया. पहिली बातमी आपली असणार आहे ती म्हणजे शिंदेंना झटका जो मिळालेला आहे त्याच्यानंतर त्यांचा दिल्ली दौरा हा अचानक रद्द झालेला आहे. आज अगदी दुपारपर्यंत ही माहिती होती की तीनही नेते महायुतीतले महत्त्वाचे म्हणजे अर्थात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे उद्या दिल्ली दौऱ्यावर असणार आहेत. या दिल्ली दौऱ्याचं कारण सुद्धा आहे ते म्हणजे की एक ठरलेला कार्यक्रम, ज्याची कार्यक्रम पत्रिका सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळत असेल. सविस्तर सांगायचं झालं तर दिल्लीतल्या JNU युनिव्हर्सिटीतल्या किंवा विद्यापीठातल्या मराठी भाषा साहित्य संस्कृती विशेष अध्यासन केंद्राचं उद्घाटन जे आहे ते उद्या मुख्यमंत्री यांच्या हस्ते होणार आहे. आणि या कार्यक्रमाची ही पत्रिका आहे, ज्या पत्रिकेमध्ये तुम्हाला दिसत असेल की कुसुमाग्रज मराठी भाषा साहित्य आणि संस्कृती विशेष अभ्यासन केंद्र हे जे आहे ज्याचं उद्घाटन हे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते होणार आहे, ज्याचं इथे नाव सुद्धा ज्यांचं इथे लिहिण्यात आलेलं आहे की त्यांच्या शुभ हस्ते हे उद्घाटन होईल. पण त्याच सोबत इथे eknath shinde आणि दुसरीकडे ajit pawar यांची सुद्धा नावं याच्यामध्ये लिहिण्यात आलेली आहेत. त्या खालोखाल अर्थात मराठी भाषेचं हे कार्यक्रम असल्यामुळे मराठी भाषा मंत्री उदय सामंत सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. चंद्रकांत पाटील आणि आशिष शेलार यांची सुद्धा नावं, आशिष शेलार सुद्धा महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री आहेत, या सगळ्यांची नावं या कार्यक्रम पत्रिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि अगदी दुपारपर्यंत ही माहिती सुद्धा होती की हे सगळे नेते जे आहेत ते उद्या या सगळ्या कार्यक्रमांसाठी दिल्लीत जातील. आता अशी माहिती ही आधीच ठेवणं यासाठी गरजेचं असतं कारण की गेल्या अनेक म्हणजे गेल्या साधारणतः 5-10 वर्षांमध्ये जर आपण पाहिलं तर दिल्ली दौरा म्हटल्यानंतर काहीतरी वेगळं घडणार आहे का, महाराष्ट्रात आणखीन कुठली राजकीय उलथापालथ आहे का, काही राजकीय घडामोडींसंदर्भातले हे दिल्ली दौरे झालेले आहेत का, या सगळ्याबद्दलचे एक साधारणतः अंदाज बांधायला सुरुवात होत असते. आणि म्हणूनच इथे सुद्धा हा जो दिल्ली दौरा होता तो या एका विशिष्ट कार्यक्रमासाठीचा होता. पण स्वाभाविकपणे काही दररोजचं येणं जाणं नसतं किंवा दररोजच्या भेटीगाठी नसतात, त्यामुळे हे सगळे नेते ज्यावेळेला महाराष्ट्रातनं दिल्लीत जातात त्यावेळेला दिल्लीतल्या सुद्धा काही नेत्यांसोबत बैठका होत असतात, भेटीगाठी होत असतात. साधारणतः महाराष्ट्रात काय चाललंय याची माहिती घेतली जात असते किंवा हायकमांडना सुद्धा, भाजपच्या हायकमांडला, भाजपच्या नेत्यांना काही संदेश द्यायचा असेल, काही मेसेज द्यायचा असेल तर त्याबद्दल सुद्धा भेटीगाठीमध्ये सविस्तर ही चर्चा होत असते. आणि तेच उद्या सुद्धा होणार होतं की या कार्यक्रमानिमित्त तर महायुतीतले महत्त्वाचे तीन नेते, उर्वरित सुद्धा सगळे मंत्री जे आहेत ज्या कार्यक्रम पत्रिकेतले मी वाचून दाखवले, हे सगळेजण उद्या दिल्लीत जाणारच होते. पण त्याच निमित्ताने केंद्रातील काही नेत्यांसोबत सुद्धा भेटीगाठी झाल्या असत्या. अनायसा अधिवेशन सुद्धा सुरू आहे, त्यामुळे अधिवेशनामध्ये सुद्धा या तिन्ही पक्षातील खासदारांनी नेमके महाराष्ट्रातले काय काय मुद्दे मांडले पाहिजेत वगैरे या सगळ्या संदर्भात चर्चा होऊ शकली असते. पण अचानक आत्ता संध्याकाळी माहिती समोर आलेली आहे ती म्हणजे की eknath shinde मात्र उद्या दिल्लीला जाणार नाहीये. त्यांचा उद्याचा जो दौरा आलेला आहे त्याच्यामध्ये दिल्लीचा समावेशच नाहीये आणि eknath shinde हे मात्र उद्या असणार आहेत पंढरपूरला. त्यामुळे त्यांचा जो दौरा आलेला आहे प्रत्येक म्हणजे आता हे सगळे जे महत्त्वाचे नेते असतात आणि खास करून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा मंत्री यांचं दुसऱ्या दिवसाचं संपूर्ण शेड्यूल जे आहे, वेळापत्रक जे आहे ते ठरलेलं असतं की ते उद्या कुठे किंवा कधी कुठे असणार आहेत. तर हा जो दौरा जर एकनाथ शिंदेंचा पाहिला तर या कार्यक्रम पत्रिकेनुसार उद्या ते दिल्लीत असणं अपेक्षित होतं, पण ते उद्या दिल्लीत जाणार नाहीयेत. त्यामुळे ही सुद्धा एक त्यातली महत्त्वाची गोष्ट आहे, कारण की अवघ्या 1 ते 2 आठवड्यांपूर्वी साधारणतः शिंदेंनी एक अचानक दिल्ली दौरा केलेला होता, ज्याच्यामध्ये दोन खरं तर थिअरीज होत्या. एक म्हणजे की महाराष्ट्रात सगळं जे शिंदेंच्या मंत्र्यांसोबतचं जे सगळे वाद झालेले आहेत त्या पार्श्वभूमीवर सुद्धा ती भेट असू शकते आणि सोबतच शिवसेनेची सुनावणी सुद्धा त्यावेळेला सर्वोच्च न्यायालयामध्ये होती, त्याही पार्श्वभूमीवर त्यांचा तो दिल्ली दौरा होता असं म्हटलं जात होतं. या दौऱ्याच्या वेळेला शिंदे अमित शहांना भेटले, अमित शहांनी सुद्धा त्यांना काही समज दिलेली आहे असेही त्यातनं अंदाज बांधले गेलेले होते. पण एकनाथ शिंदेंनी अमित शहांसोबतचा कुठलाही फोटो शेअर केला नाही. त्यांनी मात्र संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्यासोबतचा एक फोटो शेअर केला, ज्यातनं ही तर गोष्ट स्पष्ट झाली की शिंदे हे दिल्लीला मात्र गेले होते. अर्थात त्यावेळेला अमित शहा मात्र रांचीला होते, त्यामुळे शिंदे हे खरोखर दिल्लीला गेलेले होते की रांचीला सुद्धा मधल्या काळात जाऊन आले, हे सगळे त्यातले न समोर आलेल्या या सगळ्या गोष्टी आहेत. पण ज्या सगळ्या वर्तमानपत्रांमध्ये, दिल्लीच्या राजकीय वर्तुळामध्ये, महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळामध्ये, सगळ्या पत्रकारांमध्ये ही चर्चा मात्र होती की त्यावेळेला eknath shinde आणि अमित शहा यांची भेट झालेली आहे आणि त्याच्यामध्ये अमित शहांनी मात्र कुठेतरी ही नाराजी व्यक्त केलेली आहे की इथे सगळे हे जे मंत्रिमंडळातले खास करून शिवसेनेच्या मंत्र्यांचे वाद समोर येत आहेत त्याचा सरकारच्या सुद्धा छबीवर परिणाम हा होतो. त्यामुळे याही सगळ्या गोष्टी त्यांना सांगण्यात आलेल्या होत्या. आता उद्या ज्या वेळेला हा सगळा दिल्ली दौरा होता त्यावेळेला मात्र eknath shinde हे दिल्लीला उद्या जाणार नाहीयेत. आता हा झटका जो आहे मुद्दा तोही समजून घेणं गरजेचं आहे. जर दिवसभरामध्ये तुमच्या कानावर आलं नसेल तर त्याबद्दल प्रामुख्याने बोलायला हवं ते म्हणजे की eknath shinde हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असले तरी सुद्धा त्यांच्याकडे काही विविध खात्यांचा पदभार आहे, जसं की नगरविकास खातं.
हेच खातं ज्यावेळेला ते मुख्यमंत्री होते त्याही वेळेला त्यांच्याकडे होतं आणि याच नगरविकास खात्याकडनं जे निधी वाटप होत आहे त्याच्यावर मात्र आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis कडक नजर ठेवणार आहेत किंवा वॉच ठेवणार आहेत. आता हे सगळं का होतंय तर याबद्दल आजच लोकसत्तामध्ये जी बातमी आलेली आहे त्याच्यानुसार गेल्या वेळेला म्हणजे ज्या वेळेला eknath shinde हे मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांनी स्वतःच्या पक्षातले जे नगरसेवक आहेत, म्हणजे अर्थात ते त्यावेळेला माजीच होते पण ते सगळे नगरसेवक असतील किंवा आमदार असतील, त्यांना मात्र नगरविकास खात्यातनं म्हणजे त्यांना मात्र एकनाथ शिंदेंनी विविध योजना अंतर्गत त्यांना भरघोस निधी वाटप केलेला आहे. या पलीकडे जाऊन त्या बातमीत असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे की ज्यांना ज्यांना एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये यायचं आहे, जे इन्कमिंग एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये होत आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना भरघोस हा निधी जो आहे तो दिला जात आहे. या सगळ्यावरनं भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार मात्र नाराज झालेले आहेत आणि आत्ताच जे पावसाळी अधिवेशन झालेलं आहे या अधिवेशनादरम्यान या सगळ्या आमदारांनी मुख्यमंत्र्यांकडे ही तक्रार केलेली आहे की आम्हाला मात्र निधी हा मिळत नाहीये. काहीशा सारख्याच गोष्टी, फक्त नावं वेगळी आहेत, ती म्हणजे की महाविकास आघाडी सरकार होतं त्याही वेळेला eknath shinde ज्यांनी त्यांच्या भाषेत उठाव केला, ठाकरेंच्या भाषेत बंड केलं, पण eknath shinde हा सगळा गट जो महाविकास आघाडी सरकारमधनं बाहेर पडला त्यांच्या सुद्धा याच तक्रारी होत्या की ajit pawar जे त्याही वेळेला अर्थमंत्री होते ते मात्र निधी आमच्या म्हणजे शिवसेनेच्या आमदारांना देत नाहीयेत, स्थानिक पातळीवर राष्ट्रवादीकडनं शिवसेनेची कोंडी करण्याचे प्रयत्न होत आहेत. हे सगळे मुद्दे जे आहेत ते त्यावेळेला त्यांनी मांडलेले होते. आता हेच मुद्दे भाजप आणि राष्ट्रवादी काहीचे आमदार जे आहेत त्यांच्याकडनं हे मुद्दे मांडले जात आहेत. त्यावेळेला तक्रार ही एकच होती की त्यावेळेला eknath shinde आणि त्यांच्या त्या गटाचं त्यावेळेला असं म्हणणं होतं की जरी ajit pawar अर्थमंत्री असून निधी जर वर्ग करत नसतील तर मुख्यमंत्री तर मात्र शिवसेनेचे आहेत, म्हणजेच uddhav thackeray आहेत, त्यांनी याच्यामध्ये दखल द्यायला हवी होती, त्यांनी याच्यात लक्ष घालायला हवं होतं, त्यांनी स्वतःच्या पक्षाला पहिले मुख्यमंत्री असल्याचा फायदा करवून घ्यायला हवा होता. यातली कुठलीच गोष्ट uddhav thackeray केली नाही अशा तक्रारी या एकनाथ शिंदेंनी केलेल्या होत्या. इथे ज्या वेळेला मात्र आता भाजपकडनं किंवा भाजपच्या आमदारांकडनं या तक्रारी केल्या जात आहेत आणि त्यासुद्धा खास करून आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या होऊ घातलेल्या आहेत, त्यामुळे प्रत्येक आमदाराला आपापलं मतदारसंघ जे आहे त्या ठिकाणी जास्त कामं करायचे आहे, जेणेकरून त्या पट्ट्यामध्ये पक्षासंदर्भात एक अनुकूल वातावरण तयार होईल, प्रचाराच्या वेळेला बोलायला मुद्दे राहतील आणि अर्थात नगरसेवक निवडून आणण्यामध्ये सुद्धा त्यांचा एक थोडाफार प्रमाणात हातभार लागेल. त्यामुळे प्रत्येकच आमदाराला हवं आहे की आपल्याकडे भरघोस निधी यायला हवा तर आपण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काही कामं करू शकू. पण इथे ज्या वेळेला भाजप आमदारांकडनं ही आता तक्रार करण्यात आलेली आहे त्याच्यानंतर मात्र मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी त्याची तात्काळ दखल घेतलेली आहे आणि मुख्यमंत्री कार्यालयाकडनं आता सांगण्यात आलेलं आहे की जर नगर विकास खातं असेल किंवा फॉर that matter अर्थ खातं सुद्धा असेल, म्हणजे ajit pawar यांच्या खात्याकडनं सुद्धा TV9ने दाखवलेल्या बातमीनुसार अर्थ खात्यासंदर्भात सुद्धा निर्णय घेण्यात आलेला आहे की ज्या ज्या वेळेला हे सगळे निधीचे वर्ग केले जाणार आहेत त्याबद्दलची माहिती, म्हणजे तो निधी नेमका कुठे वर्ग केला जात आहे, कशासाठी वर्ग केला जात आहे, खरोखर जिकडे तो निधी दिला जात आहे त्या ठिकाणी त्या निधीची खरोखर तेवढी गरज आहे का, जेवढी गरज आहे तेवढाच दिला जातो आहे की उगाच अतिरिक्त वाढीव दिला जात आहे, सगळ्यांना समसमान दिला जात आहे का, म्हणजे अर्थात मुख्यमंत्री या नात्याने किंवा मुख्यमंत्री कार्यालय ही गोष्ट लक्षात घेता तो सर्व जिल्ह्यांना समान पद्धतीने असला पाहिजे किंवा विरोधी आहेत, सत्ताधारी आहेत हे भेदभाव न करता जिथे गरज आहे तिथे तो निधी वर्ग हा झालाच पाहिजे याची कितपत खात्री घेतली जाते हे सुद्धा आपल्याला बघायला हवं. पण मूळ मुद्दा यातला आहे तो म्हणजे की अशा पद्धतीने आमदारांच्या तक्रारी येताच devendra fadnavis यांनी मात्र याच्यामध्ये दखल घेतलेली आहे आणि त्यांच्याकडनं आता हा निर्णय झालेला आहे की याबद्दल अशा पद्धतीने निधी ज्यावेळेला वर्ग केले जातील त्याबद्दलची सूचना किंवा माहिती जे आहे ते मुख्यमंत्री कार्यालयाला त्याबद्दल माहिती दिली जाईल, अवगत केलं जाईल. बेसिकली मुख्यमंत्र्यांपर्यंत या सगळ्या गोष्टी आता येणार आहेत. त्यांच्या मान्यतेशिवाय कुठलाही निधी हा असा सरसकट किंवा वारेमाप पद्धतीने कुठेही वाटता येणार नाही, ही सुद्धा गोष्ट आता स्पष्ट झालेली आहे. त्यामुळे खरं तर त्या पेपरमध्ये म्हणजे लोकसत्तामध्ये आलेल्या बातमीनुसार तर काही ठिकाणी तर उधळपट्टी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये हाही महत्त्वाचा मुद्दा आहे की जो आमदारांच्या तक्रारीत दिसून आला की eknath shinde हे ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यांच्याकडेच खातं सुद्धा होतं नगरविकास, पण त्यावेळेला शिवसेनेचं जिथे जिथे प्राबल्य आहे, शिवसेनेच्या जिकडे सत्ता राहिलेल्या आहेत किंवा येऊ शकते तिकडे सत्ता, अशा महानगरपालिकांच्या ठिकाणी तिकडे निधी जो आहे तो जास्त देण्यात आलेला आहे. पण ज्या ठिकाणी भाजप असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल त्या ठिकाणी मात्र तो निधी तितका मुबलक प्रमाणात दिला जात नाहीये, अशाही त्या तक्रारी होत्या. आता मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या कधीही कुठल्याही क्षणी लागू शकतात ही गोष्ट लक्षात घेता केवळ शिवसेना नाही तर भाजप आणि राष्ट्रवादीचं सुद्धा ज्या ज्या ठिकाणी दबदबा आहे अशाही महापालिकांच्या ठिकाणी त्यांनाही कामं करता यायला हवी, तिथेही निधी मिळायला हवा याची सुद्धा खात्री ही एक प्रकारे मुख्यमंत्र्यांकडनं घेतली जाते. त्यामुळे आता कुठल्याही विभागाकडनं ज्यावेळेला हे सगळे निधी खास करून नगरविकास आणि अर्थ खात्यासंदर्भात बोलायचं झालं तर हे निधी जेव्हा दिले जाणार आहेत त्याबद्दलची सूचना ही मुख्यमंत्र्यांना त्यांच्या कार्यालयाला दिली जाईल आणि त्यांच्या मान्यतेनंतरच त्या निधींचं वाटप होणार आहे. त्यामुळे आता महायुतीत या निधी वाटपावरनं कुठलाही आपल्याला वाद पाहायला मिळणार नाही असं आपण मानू शकतो, कारण की खरं तर शिवसेनेमध्येच अगदी संजय शिरसाट असतील किंवा इतरही काही मंत्री असतील यांनी या तक्रारी केलेल्या होत्या की निधी आम्हाला आत्ता सुद्धा मिळत नाहीये, जेवढा मिळायला हवा तेवढा मिळत नाहीये, या तक्रारी सरनाईक यांनी सुद्धा केलेल्या होत्या. पण आता मात्र ह्या सगळा कारभार जो आहे ते एक प्रकारे मुख्यमंत्र्यांच्या देखरेखीखाली सुद्धा चालणार आहे. त्यामुळे आता याच्यातनं खरं तर अनेक असंख्य अर्थ आहेत जे आता आपण बोलू शकतो, पण ऑलरेडी त्याबद्दलचे आम्ही विश्लेषणात्मक राजकीयदृष्ट्या अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, जे लाईव्ह तुम्हाला मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह सेक्शनमध्ये पाहता येतील. वळूयात दुसऱ्या बातमीकडे. दुसरी बातमी आपली असणार आहे ती म्हणजे महामंडळ वाटपांसंदर्भातली. महायुतीचा महामंडळ वाटपासाठीचा हा 44, 33 आणि 23 अशा पद्धतीने एक फॉर्म्युला ठरत असल्याची माहिती ही TV9 मराठीने दिलेली आहे. आता हा फॉर्म्युलानुसार म्हणजे स्वाभाविकपणे जर तुम्ही एक अंदाज बांधला तरी कोणीही सांगू शकेल आत्ताच्या घडीला महाराष्ट्रामध्ये की सगळ्यात मोठा पक्ष हा भाजप आहे, त्यामुळे 44 हा भाजपचा वाटा असणार आहे, 33 हा अर्थात दुसरा मोठा पक्ष तो म्हणजे शिवसेनेचा, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा वाटा असणार आहे आणि 23 म्हणजे अर्थातच ajit pawar यांच्या राष्ट्रवादीचा वाटा असणार आहे. खरं तर मंत्रिमंडळ विस्तार सुद्धा झालेला आहे. मंत्रिमंडळातलं सुद्धा जर वाटप आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये सुद्धा साधारणतः हा क्रम हा असाच आहे की भाजपचे जास्त आहेत, मग शिवसेना आणि मग ajit pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस. जेवढे आमदार निवडून आलेले आहेत त्या पद्धतीने तो वाटा असलेला आपल्याला किंवा त्या क्रमांकाने तो वाटा असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आता महामंडळांच्या बाबतीत बोलायचं झालं तर हे सुद्धा का महत्त्वाचं आहे, तुम्हाला गेल्याही वेळेला लक्षात असेल की शिंदे सरकार ज्यावेळेला कार्यकाळ संपायला आलेला होता त्याच वेळेला अगदी विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर शिंदेंनी महामंडळांचं वाटप करून टाकलेलं होतं, जेणेकरून भरत गोगावले असतील किंवा संजय शिरसाट असतील, ज्यांना त्या 2.5 वर्षांमध्ये मंत्रिपदाची आशा होती, त्यांनी अनेकदा ती आशा अगदी उघडपणे बोलून दाखवलेली होती की आता आम्हाला वाटतंय की आता मंत्रिमंडळ विस्तार होईल आणि त्याच्यामध्ये आमचा नंबर लागेल. पण मधल्या काळामध्ये झाला राष्ट्रवादीचा महायुतीमध्ये समावेश आणि जी सगळी 9च्या 9 मंत्रिपदं होती ती राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेली. परिणामी शिवसेनेतले जे इच्छुक होते ते मात्र उपाशी राहिले, राष्ट्रवादी उपाशी मात्र राहिली. आता या सगळ्यामध्ये तरी सुद्धा निवडणुका आहेत, एक आमदार असतील किंवा सगळे नेते असतील त्यांच्यामध्ये एक उमेद असायला हवी, ते निवडणुकीसाठी तेवढे चार्जडअप असायला हवे. या सगळ्या कारणास्तव विधानसभा निवडणुकांच्या अगदी तोंडावर शिंदेंनी महामंडळाचं वाटप केलं, जे प्रामुख्याने शिवसेनेच्याच त्या नेत्यांना ती महामंडळं जी आहेत ती देण्यात आलेली होती. म्हणजे त्याच्यामध्ये अगदी लोकसभेला ज्यांना हिंगोलीतनं निवडणूक लढवता येऊ शकली नाही हेमंत पाटील, त्यांना महामंडळ देण्यात आलं. भावना गवळी असतील किंवा कृपाल तुमाने असतील यांना विधान परिषदेवर ॲडजस्ट करून घेण्यात आलेलं होतं. सो असं वेगवेगळ्या पद्धतीने किंवा भरत गोगावले असतील, संजय शिरसाट असतील यांना महामंडळं देण्यात आलेली होती. गोगावलेंना ST होतं, शिरसाटांकडे सिडको देण्यात आलेलं होतं. अशा पद्धतीने महामंडळांचं वाटप करून मंत्र्यांमधली नाराजी किंवा त्यांच्यामधली जी इच्छा सगळी मेलेली होती, कारण मंत्रिपदच हाती आलं नाही मुख्यमंत्री शिवसेनेचा होऊन, तर हे सगळं कुठेतरी कमी करण्यासाठी आणि त्यांना निवडणुकांच्या तोंडावर त्यांना एखादं पद दिलेलं आहे असं दाखवण्यासाठी का होईना पण महामंडळांचं वाटप करण्यात आलेलं होतं. आता सुद्धा पुढे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यामुळे आता सुद्धा हीच काहीशी परिस्थिती असणार आहे, कारण की महायुतीच्या जेवढ्या जागा निवडून आलेल्या आहेत त्या तुलनेमध्ये मात्र मंत्रिमंडळ हे अवघं 42 जागांचं आहे. आता त्याच्यामध्ये समाविष्ट करून करून किती लोकांना करणार, त्याच्यामध्ये ऑलरेडी ज्येष्ठांचा नंबर हा बाय डिफॉल्ट लागत असतो की जे बडे नेते आहेत, जे अनेक वर्ष भाजपमध्ये राहिलेले आहेत. त्यामध्ये आपण पाहिलेलंच होतं की कशा पद्धतीने भाजपच्या अनेक नेत्यांचा मंत्रिमंडळामध्ये समावेश हा असणारच असं गृहीत धरण्यात आलेलं होतं. पण त्याच्यामध्ये सुधीर मुनगंटीवार यांचा नंबर काही केला लागला नाही. पण अलीकडेच ह्याचं सुद्धा सांगण्यात आलेलं होतं की मुनगंटीवार यांना एक मोठी जबाबदारी दिली जाणार आहे, मग ती आता महामंडळांच्या रूपामध्ये असणार आहे का हे सुद्धा त्यातनं आपल्याला समजू शकणार आहे की किंबहुना ती असेलच असा एक साधारणतः आपण अंदाज बांधू शकतो. अशाच पद्धतीने शिवसेना असेल, ajit पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल, यांच्यामध्ये सुद्धा अशी अनेक नावं आहेत की ज्यांना महामंडळ देऊन शांत केलं जाऊ शकतं. यामध्ये सगळ्यात जास्त लक्ष असणार आहे ते म्हणजे सिडको असेल किंवा इतरही म्हाडासारखं असेल, ही सगळी मंडळं जी आहेत ही नेमकी कुणाकडे जाणार याच्याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे, कारण याच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात रस्सीखेच सुरू असते आणि त्याही महामंडळाचं अध्यक्षपद आपल्याकडे खेचून आणावं अशी अनेक बड्या बड्या नेत्यांची इच्छा असते, अर्थात जे महानगरांमधले आहेत त्यांची. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींवर तर लक्ष असणार आहे की ह्या एवढ्या ज्याला आपण म्हणू शकतो की भरघोस ही महामंडळं त्या त्या पक्षाकडे येत आहेत, पण आता त्या नाराज असतील आणि खास करून जे आलेले आहेत खास करून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये आपण पाहत आहोत की काही नेते असे की ज्यांनी uddhav thackeray ची साथ सोडून ते एकनाथ शिंदेसोबत आलेले आहेत, पण सध्या मंत्रिमंडळामध्ये मात्र त्यांचा नंबर लागणं काहीही केल्यास शक्य नाही, कारण की ऑलरेडी ते भरलेलं आहे, केवळ एकच जागा त्यातली रिक्त आहे. त्यामुळे त्या लोकांना की जे नव्याने एकनाथ शिंदेसोबत आलेले आहेत त्यांना कुठल्या महामंडळावर ॲडजस्ट केलं जाऊ शकतं का? उदाहरणाखातर मी नव्या नेत्यांचाच उल्लेख करायचा झाला तर त्याच्यामध्ये आहेत, आपल्याला कल्पना आहे की राजन साळवी आलेले आहेत, असे अजून बरेच आलेले आहेत, म्हणजे अगदी चंद्रहार पाटील हे सुद्धा ठाकरेंची साथ सोडून इकडे आलेले आहेत, तिकडे सुधाकर बडगुजर भाजपमध्ये आलेले आहेत. असे अनेक नेते आहेत की ज्यांनी विधानसभा निवडणुकांनंतर सुद्धा पक्षांतर हे केलेलं आहे. यातल्या किती लोकांना आणि ज्यांना मंत्रिमंडळामध्ये ॲक्च्युअल घ्यायचं होतं पण घेता येऊ शकलं नाही त्यातल्या सुद्धा किती नाराज असलेल्या लोकांना महामंडळाचं वाटप केलं जातं, कुठलं महामंडळ दिलं जातं आणि त्याच्यातनं सुद्धा कुणाचं त्याच्यात समाधान होतं, कारण गेल्या वेळेला सुद्धा हेमंत पाटील यांना महामंडळ मिळालेलं होतं, पण त्यावेळेला त्यांना एक दर्जा सुद्धा असतो, कारण काही महामंडळांना कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा असतो, राज्यमंत्रीपदाचा दर्जा असतो, पण त्याच्यावरनं सुद्धा अनेकांची नाराजी या होत असलेल्या आपण पाहिलेल्या आहेत. त्यामुळे त्याच्यात सुद्धा कोण किती सुखी समाधानी राहतं हे सुद्धा बघायला हवं. अगदी त्याच्यामध्ये भावना गवळी यांचं सुद्धा नाव घेतलं जात आहे, कारण त्यांना सुद्धा मंत्रिपदाची इच्छा होती, जी त्यांनी अगदी मुंबई तकच्या आमच्या मुलाखतीमध्ये सुद्धा बोलून दाखवलेली होती, पण त्यांचा तिथे काही नंबर लागला नाही, तर त्यांना सुद्धा कुठलं महामंडळ दिलं जातं का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. तर या आजच्या दिवसभरातल्या महाराष्ट्रातल्या काही प्रमुख राजकीय, अगदी मी मगाशी जसं म्हटलं की दोन एकच घडामोडी आजच्या आहेत, पण अगदी थोडक्यात काही घडामोडी सांगायच्या झाल्या तर माणिकराव कोकाटे की जे सध्या प्रचंड वादात सापडलेले आहेत त्यांच्याबद्दल बोललं जात आहे की त्यांचं खातं जे आहे ते काढून घेतलं जाईल, कारण की कृषी खात्यासंदर्भात त्यांची वक्तव्य ही सरकारलाच अडचणीत आणणारी जास्त ठरलेली आहेत कोकाटेंपेक्षा. कोकाटे जेवढे वादात सापडतात तेवढेच वाद हे सरकारभोवती सुद्धा होताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे कोकाटे यांना कदाचित मकरंद पाटील, अगेन राष्ट्रवादी काँग्रेसमधलेच नेते आहेत पश्चिम महाराष्ट्रातले, तर मकरंद पाटील यांच्याकडे असलेलं मदत आणि पुनर्वसन खातं हे कोकाटे यांना दिलं जातं का आणि कोकाटेंकडचं कृषी खातं हे दुसरीकडे वळवलं जातं का, अशा बद्दलच्या एक चर्चा सुरू झालेल्या आहेत. पण याबद्दलची कुठलीही अधिकृत माहिती सरकारकडनं आलेली नाहीये. सध्या तरी कुठला मंत्रिमंडळ विस्तार किंवा खांदेपालट होईल अशा कुठल्याही चर्चा या अधिकृतरित्या होत नाहीयेत, पण एक साधारणतः अंदाज असे बांधले जात आहेत काही नेत्यांच्या वक्तव्यांमधनं. दुसरी एक बातमी आहे ती म्हणजे की योगेश कदम यांचा गृहराज्यमंत्रीपदाचा राजीनामा घेण्यासाठी आता अंजली दमानिया पुन्हा एकदा मैदानात उतरलेले आहेत आणि जे त्यांच्या आईच्या म्हणजे योगेश कदम यांच्या आईच्या नावावर असलेलं हॉटेल किंवा त्यांच्या मालकीचे असलेल्या हॉटेलमध्ये भाडे तत्वावर जी व्यक्ती आलेली होती ती डान्स बार चालवत होती, हा आरोप झालेला आहे. याबद्दल पोलिसांनी सुद्धा रेड टाकलेली होती अगदी मे महिन्यामध्ये आणि त्याच्यात 23 बारबाला सापडून आलेले आहेत असं त्याचा उल्लेख आहे. तर याच्यामधनं सुद्धा गृहराज्यमंत्र्यांनाच याची कल्पना नव्हती का वगैरे असे अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आलेले आहेत. अर्थात योगेश कदम यांनी वेळोवेळी हे सगळे आरोप नाकारलेले आहेत, पण तरी सुद्धा दमानिया यांनी मात्र आज तिकडे जाऊन पाहणी केलेली आहे आणि त्यांनी सुद्धा योगेश कदम यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. त्यामुळे आणखीन एक नवीन मंत्री हा वादात सापडलेला आपल्याला या निमित्ताने पाहायला मिळतोय. तिसरी एक घटना ज्याचा उल्लेख करायला हवा ती म्हणजे डोंबिवलीची, की काल ज्या मारहाणी संदर्भात आम्ही तुमच्यासमोर बातमी ठेवलेली होती की एका परप्रांतीयाकडनं त्या मराठी मुलीला मारहाण झाली, तर आज त्याचा एक नवीन व्हिडिओ समोर आलेला आहे ज्याच्यामध्ये त्या मुलीने सुद्धा पहिले मारहाण केलेली आहे हेही दिसून येत आहे.
त्याही बद्दलचा सविस्तर व्हिडिओ तुम्हाला मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ सेक्शनमध्ये पाहता येतील. तुर्तास आजच्या दिवसभरातल्या काही महत्त्वाच्या घडामोडी होत्या. दररोज रात्री 9:15 9:30 वाजता मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह सेक्शनमध्ये महाराष्ट्र टुडे पाहायला विसरू नका, जेणेकरून दिवसभरात नेमकं महाराष्ट्रात काय घडलेलं आहे याबद्दलची प्रत्येक घडामोड ही तुमच्यासमोर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुर्तास आता इथेच थांबतोय. हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.